नमस्कार, गणित गुरु या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार. विद्यार्थी सुरक्षा समिती सभा. विद्यार्थी सुरक्षा समिती सभा सूचना, सभा क्रमांक आणि दिनांक. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा वार दिनांक 11/2024 रोजी शाळेत सकाळी ठीक 11 वाजता विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयांची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सचिव, अध्यक्ष, विद्यार्थी सुरक्षा समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करणे. 2. सुरक्षा बाबतीत आढावा घेणे. 3. मुलींच्या स्वसंरक्षणासाठी प्रशिक्षण. 4. पालकांचे समुपदेशन करणे आणि 5. ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा अशा प्रकारची कॉलम करून सूचना देण्यात यावी. प्रत्यक्ष सभेच्या दिवशी उपस्थिती पत्रकावर स्वाक्षरी घेण्यात याव्यात. यानंतर प्रत्यक्ष अहवाल लेखन. अहवाल क्रमांक 3. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या वार दिनांक 11/2024च्या लेखी सूचनेनुसार विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा वार दिनांक 11/2024 रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी 8 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे शिक्षक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा सुरू करण्यात आली. विषय क्रमांक 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करणे. ठराव क्रमांक 1 रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखवले. सभेत घेतलेल्या सर्व विषयावर सुरक्षा समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजूरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक, अनुमोदक.
विषय क्रमांक 1, सुरक्षा बाबतीत आढावा घेणे. ठराव क्रमांक 1, वार दिनांक 11/2/2024 रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांची सुरक्षा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यासाठीच्या उपाययोजनेअंतर्गत शासन स्तरावरून वेळोवेळी निर्णय घेतले जातात. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने अलीकडील काळात घडलेल्या काही अनुचित घटनांची शासनाने गंभीर दखल घेतली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या उपाययोजनेच्या प्रभावी अंमलबजावणी तसेच काही नवीन उपाययोजना लागू करण्याचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने निर्णय घेतला आहे. शाळा व परिसरात विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी CCTV कॅमेऱ्याची नियमित तपासणी करण्यात यावी. तसेच शाळेत बसवून
तक्रारपेटी दर शनिवारी उघडण्यात यावी. तसेच त्यात प्राप्त झालेल्या तक्रारी व सूचना यांचे वाचन करून समस्या निराकरण करण्यात यावे. याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 2, स्वसंरक्षणासाठी प्रशिक्षण. ठराव क्रमांक 2, वार दिनांक 11/2/2024 रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. शाळेत उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांचे संरक्षण करणे ही शाळेची जबाबदारी आहे. विद्यार्थ्यालाच सक्षम बनवणे हाच सुरक्षेचा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. अनोळखी व्यक्तीबरोबर न जाणे, अनोळखी व्यक्तीकडून काहीही न स्वीकारणे, चुकीचा स्पर्श ओळखणे, संकट ओळखणे, संकटसमयी मदत मागणे व वेळप्रसंगी मदत देणे इत्यादी गोष्टीचे प्रशिक्षण अगदी प्राथमिकच्या टप्प्यावरून द्यावे. याविषयी चर्चा झाली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 3, पालकांचे समुपदेशन. ठराव क्रमांक 3, वार दिनांक 11/2/2024 विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. ज्या वयात योग्य संस्कार रुजायला पाहिजेत तसे न होता ते बाह्य प्रलोभनांना बळी पडतात आणि कधीकधी गैरमार्गाकडे आकृष्ट होतात. सततच्या परीक्षा, खाजगी वर्ग, खेळण्यावर मर्यादा, मित्रमैत्रिणीत होणारी तुलना, पालकांचे दुर्लक्ष इत्यादी कारणामुळेही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व वैयक्तिक जीवनात समस्या निर्माण होतात. त्याचे निवारण होण्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शनाची म्हणजेच समुपदेशनाची नितांत आवश्यकता असते. अन्यथा अशा परिस्थितीत विद्यार्थी निराश होण्याची शक्यता असते. हे टाळण्यासाठी नजीकच्या शाळेत असे समुपदेशक बोलवून विद्यार्थी व पालकाचे समुपदेशन करावे, याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 5, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. सचिव, अध्यक्ष, विद्यार्थी सुरक्षा समिती. धन्यवाद.